नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या NVS आणि KVS या ॲटोनॉमस ऑर्गनायझेशनमार्फत तब्बल 14,900 प्लस पदांची कायमस्वरूपी भरती केली जात आहे आणि यासाठी उमेदवारांकडनं 4 डिसेंबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यामध्ये शिक्षक, स्टेनोग्राफर, असिस्टंट, अधिकारी, लायब्ररियन आणि MTS सारखी महत्त्वाची पदं भरली जात आहे. विशेष म्हणजे या पदांसाठी 2 लाखापर्यंत पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. तुम्ही 10वी असाल, 12वी असाल किंवा पदवी असाल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. विशेष म्हणजे महाराष्ट्रासाठी देखील या पदांची या वॅकन्सीज असणार आहे. महाराष्ट्रातून तुम्ही असाल तर मराठीतून देखील तुम्हाला या पदांसाठी पेपर देता येणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, भारत सरकारच्या शिक्षा मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या केंद्रीय विद्यालय संघटन आणि नवोदय विद्यालय समिती अशा दोन ॲटोनॉमस वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनमार्फत तब्बल 14,900 प्लस पदांची मोठी भरती केली जात आहे. विशेष म्हणजे कायमस्वरूपी अशी पदभरती असणार आहे. महाराष्ट्रात देखील या पदांसाठी उमेदवारांना अप्लिकेशन करता येणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्राची जे लोकल लँग्वेज मराठी भाषा, यातून देखील उमेदवारांना या पदांसाठी पेपर देता येणार आहे. या वॅकन्सीमार्फत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदांची मोठी भरती केली जाणार आहे. यासाठी उमेदवारांनी दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. आता कोणकोणती पदं असणार आहे, पदांचं जागेनुसार कशा पद्धतीने विभाजन केले गेलेलं आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. पहिलं जे पद आहे असिस्टंट कमिशनर, KVSमध्ये 8 जागा असणार आहे, तर NVSसाठी 9 जागा या पदाच्या भरल्या जाणार आहे. त्यानंतर प्रिन्सिपल गट अ संवर्गाचं हे पद आहे आणि यासाठी 93 जागा असणार आहे. व्हाईस प्रिन्सिपल KVSमध्ये 58 जागा असणार आहे. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएट टीचर म्हणजे PGT KVSसाठी 1465, तर NVSसाठी 1513 इतक्या जागा असणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, या पोस्ट ग्रॅज्युएट टीचरच्या इंडियन लँग्वेजमध्ये देखील काही जागा भरल्या जाणार आहे, NVSसाठी असणार आहे. तुम्ही बघू शकता, या इंडियन लँग्वेजसाठी या जागा असणार आहे. याच्या देखील एकूण 18 जागा या ठिकाणी लँग्वेज वाईज भरल्या जाणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे ट्रेंड ग्रॅज्युएट टीचर्स, KVSसाठी 2794 इतक्या जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे, तर NVSसाठी 2978 जागांची भरती या ठिकाणी कायमस्वरूपी पद्धतीने केली जाणार आहे. विशेष म्हणजे या प्रत्येक जागेची तुम्ही कॅटेगरीनुसार डिस्ट्रीब्युशन देखील बघू शकता.
या व्यतिरिक्त मित्रांनो, TGT म्हणजे ट्रेंड ग्रॅज्युएट टीचरची जी NVSमध्ये भरती केली जाणार आहे ती थर्ड लँग्वेजची देखील असणार आहे. यामध्ये मराठी भाषा देखील तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला यासाठी ॲप्लिकेशन करायचं असेल तुम्ही करू शकता. 30 जागा मराठी या विषयाच्या या ठिकाणी असणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, लायब्रियन ही जे KVSमध्ये पद भरलं जाणार आहे त्याच्या देखील 147 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. त्यानंतर खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता प्रायमरी टीचर्स KVSमध्ये काही जागा भरल्या जात आहे. तब्बल 3365 इतक्या जागा प्रायमरी टीचर्स म्हणजे प्राथमिक शिक्षक या पदाची असणार आहे. आता मित्रांनो, शिक्षक पदांबरोबरच शिक्षकेतर कर्मचारी पदांची देखील भरती या ठिकाणी केली जात आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसरच्या 12, finance officer 5, assistant engineer 2, assistant section officer 74, junior translator 8, senior secretary assistant 280, junior secretary assistant 714, steno grade 1 3 तर स्टेनो ग्रेड 2 57 जागा या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचारी पदांच्या भरल्या जाणार आहे आणि या जागा सर्व KVSमध्ये असणार आहे. आता KVS सोबतच NVSमध्ये देखील शिक्षकेतर कर्मचारी पदांची काही भरती या ठिकाणी केली जाणार आहे. यामध्ये junior secretary assistant 46, junior secretary assistant JNV करेडसाठी 552, lab attendant 165 तर मल्टीटास्किंग स्टाफच्या 24 जागा या ठिकाणी भरल्या जात आहे. विशेष मित्रांनो, या सर्व पदांच्या ज्या जागा भरल्या जाणार आहेत त्याचं कॅटेगरीनुसार डिस्ट्रीब्युशन देखील तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी हा टेबल आणि ही PDF या दोन्ही गोष्टी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. आता प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, किती पगार दिला जाणार आहे, किती वर्षापर्यंत ॲप्लिकेशन तुम्ही करू शकता हे डिटेलमध्ये या ठिकाणी बघायला मिळणार आहे. पहिलं जे पद आहे असिस्टंट कमिशनर, NVSमध्ये हे पद भरलं जाणार आहे. त्यासाठी 78,000 ते 2,09,200 प्रमाणे पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. 45 वर्षापर्यंत तुमचं वय आहे, मास्टर डिग्री 50% गुणांसहित आणि B.Ed तुम्ही कंप्लीट केलेलं आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. या पदासाठी मात्र 3 वर्षाचा अनुभव उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. तसंच पद मित्रांनो NVSप्रमाणे KVSमध्ये देखील भरलं जाणार आहे. त्यासाठी देखील पगार सेम असणार आहे. मात्र यासाठी 50 वर्षापर्यंत उमेदवारांना ॲप्लिकेशन करावं लागणार आहे. यामध्ये मास्टर डिग्री B.Ed तुमचं झालेलं आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी 3 वर्षाचा B.Ed M.Edचा इंटिग्रेटेड कोर्स केलेला आहे अशाही उमेदवारांना या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. मात्र त्यांच्याकडे 3 वर्षाचा दिलेल्या फील्डचा अनुभव असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे प्रिन्सिपल हे पद आहे. या पदासाठी देखील 78,800 ते 2,09,200 याप्रमाणे पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. या पदासाठी मात्र उमेदवारांचं वय 35 ते 50च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. याही पदासाठी 50% गुणांसहित उमेदवारांची मास्टर डिग्री पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त B.Edचा कोर्स देखील उमेदवारांनी पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. आता ज्या उमेदवारांनी B.Ed M.Edचा 3 वर्षाचा इंटिग्रेटेड कोर्स केलेला आहे अशाही उमेदवारांना या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे किंवा ज्या उमेदवारांनी 4 वर्षाचा इंटिग्रेटेड डिग्री 50% गुणांसहित केलेली आहे इन्क्लुडिंग B.Ed course, तर अशाही उमेदवारांना या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. तर अशा पद्धती मित्रांनो, तुम्ही तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. त्याचप्रमाणे व्हाईस प्रिन्सिपलचं देखील 56,100 ते 1,77,500 या स्केलनुसार उमेदवारांना पगार दिला जाणार आहे. 35 ते 45च्या दरम्यान उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे. त्यासाठी देखील तुमची मास्टर डिग्री आणि B.Ed असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, प्रत्येक पदासाठी मास्टर डिग्री आणि B.Ed maximum पदांसाठी हेच एज्युकेशन या ठिकाणी मागितलेलं आहे. मात्र काही जे पदं आहे, जसे नॉन टीचिंगचे म्हणजे शिक्षकेतर कर्मचारी, त्यासाठी 10वी किंवा 12वी झालेल्या उमेदवारांना देखील ॲप्लिकेशन करता येणार आहे. त्याचे देखील डिटेल्स सविस्तरपणे आपण पुढे बघणार आहोत. त्यानंतर PGT म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट टीचर या पदासाठी 47,600 ते 1,51,100 इतका पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. याही पदासाठी मास्टर डिग्री आणि B.Ed तुमचं पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त जर 3 वर्षाचा B.Ed M.Edचा इंटिग्रेटेड कोर्स तुम्ही पूर्ण केलेला आहे किंवा 4 वर्षाचं इंटिग्रेटेड डिग्री तुमची 50% गुणांसहित पूर्ण आहे, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. यामध्ये सब्जेक्ट वाईज तुम्हाला ॲप्लिकेशन करता येणार आहे. अशा प्रत्येक सब्जेक्टसाठी या ठिकाणी जागा सुटलेल्या आहेत. त्या त्या सब्जेक्टमधनं तुमचं ग्रॅज्युएशन मात्र असणं आवश्यक असणार आहे. या जागा तुमच्या KVS आणि NVS या दोन्ही ऑर्गनायझेशनसाठी या ठिकाणी तुम्हाला भरता येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ट्रेंड ग्रॅज्युएट टीचरसाठी 44,900 ते 1,42,400 प्रमाणे पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. त्यासाठी उमेदवारांचं वय जास्तीत जास्त 35 वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये KVS आणि NVSसाठी तुम्ही बघू शकता काय तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. सब्जेक्टनुसार तुम्ही या ठिकाणी या जागांसाठी ॲप्लिकेशन जे आहे ते करू शकणार आहात. खाली गेल्यानंतर मित्रांनो, या ज्या शिक्षक पदाच्या काही जागा आहेत, त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचारीसाठी देखील या ठिकाणी वॅकन्सी जी आहे ती भरली जाणार आहे. तत्पूर्वी तुम्ही बघू शकता, यामध्ये प्रायमरी टीचर म्हणजे प्राथमिक शिक्षक पदाची देखील भरती केली जाणार आहे. यासाठी 35,400 ते 1,12,400 इतका पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. 30 वर्षापर्यंत तुमचं वय मात्र असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर प्रायमरी टीचर NVS असेल, KVS असेल, प्रत्येक पदासाठी तुम्ही तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार या ठिकाणी ॲप्लिकेशन जे आहे ते करू शकता. आता शिक्षकेतर कर्मचारी पदांमध्ये तुम्ही बघू शकता, पहिले जे पद आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर, ज्यासाठी 56,100 ते 1,77,500 इतका पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. त्यासाठी 45 वर्षापर्यंत उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, 3 वर्षांचा दिलेल्या फील्डमधला अनुभव तुमच्याकडे आहे, तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. त्यानंतर फायनान्स ऑफिसर देखील बघू शकता, 44,900 ते 1,42,400 प्रमाणे पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. यासाठी देखील कॉमर्स विषयातनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. असिस्टंट इंजिनियरसाठी सिव्हिल किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमधनं तुमची पदवी आणि 2 वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. 35 वर्षापर्यंत उमेदवारांचं वय असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. त्यानंतर असिस्टंट सेक्शन इंजिनियर असेल, ज्युनियर ट्रान्सलेटर असेल, अशाही पदांसाठी पदवी उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे.
त्यानंतर मित्रांनो, स्टेनोग्राफर ग्रेड 1 आणि स्टेनोग्राफर ग्रेड 2 या पदासाठी मात्र कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी आणि दिलेला टायपिंग स्पीड उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. याही पदासाठी मित्रांनो, 30 ते 27 वर्षापर्यंत तुमचं वय या ठिकाणी पदानुसार असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट, या पदासाठी कमीत कमी 12वी उमेदवारांची उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे आणि दिलेला टायपिंग स्पीड उमेदवारांकडे या पदासाठी मागितलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचं जे पद आहे लॅब अटेंडंट, या पदासाठी मात्र 10वी पास असलेले उमेदवार देखील अप्लिकेशन करू शकता. मात्र त्या उमेदवारांचं लायब्ररी टेक्निकमधनं डिप्लोमा असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी फक्त 12वी सायन्स केलेली आहे, अशाही उमेदवारांना या पदासाठी अप्लिकेशन जे आहे ते करता येणार आहे. त्यानंतर सर्वात शेवटचं पद आहे मल्टीटास्किंग स्टाफ, या पदासाठी 18,000 ते 56,900 या सातव्या वेतन आयोगाच्या स्केलनुसार उमेदवारांना पगार दिला जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांचं वय 30 वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. फक्त 10वी झालेले उमेदवार या पदासाठी अप्लिकेशन जे आहे ते करू शकणार आहात. आता मित्रांनो, या वरील सर्व पदांसाठी जे मी वय सांगितलं ते जनरल कॅटेगरीच्या उमेदवारांचं होतं. मात्र यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. जसे की SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल उमेदवारांसाठी 10, 15 आणि 13 वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष सूट असणार आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन असतील, सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई असेल, अशाही उमेदवारांसाठी विशेष सवलत वयामध्ये या ठिकाणी देण्यात आलेली आहे. एक्झामिनेशनची स्कीम तुम्ही बघू शकता. यामध्ये हे जे पदं या ठिकाणी मेन्शन केले आहे, या पदांसाठी तुमची सर्वप्रथम टियर 1मध्ये ऑनलाईन एक्झाम आणि मुलाखत घेतली जाणार आहे. त्यानंतर हे जे खाली पदं आहे, या पदांसाठी मात्र तुमची कोणत्याही प्रकारची मुलाखत या ठिकाणी नसणार आहे. फक्त स्किल टेस्ट आणि ऑनलाईन एक्झाम असणार आहे. आणि उरलेले जे काही पदं या ठिकाणी दिले आहे, या पदांसाठी फक्त उमेदवारांची ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, एकंदरीत एक्झामचं स्वरूप असणार आहे. त्याचा डिटेल सिलेबस देखील टियर 1साठी तुम्ही पदानुसार बघू शकता. टियर 1 क्वालिफाय केल्यानंतर उमेदवारांना टियर 2साठी बोलावलं जाणार आहे. टियर 2चा देखील डिटेल्ड स्वरूप एक्झामचं तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 70 प्रश्न असणार आहे, 100 गुणांसाठी हे प्रश्न विचारले जाणार आहे. मात्र या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग देखील टियर 1 आणि टियर 2साठी असणार आहे, ते देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही एक्झामिनेशन कशा पद्धतीने त्याचे डिटेल्स आहे ते बघू शकता. बघू शकता कशा पद्धतीने ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. तुमच्या माहितीसाठी संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता. यामध्ये SC, ST, physically disable किंवा एक्स सर्व्हिसमन उमेदवार असतील, अशा उमेदवारांसाठी फक्त 500 रुपये म्हणजे प्रोसेसिंग फी असणार आहे. मात्र बाकी उमेदवारांना पदानुसार या ठिकाणी examination fee plus processing fee pay करणं आवश्यक असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही परीक्षा शुल्क भरू शकता.
14 नोव्हेंबर 2025 पासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तर 4 डिसेंबर 2025 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या PDFमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.